Govardhan shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, B T S, M T S इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक एकशे एक्क्याऐंशी आणि एकशे ब्याऐंशी असे दोन उतारे या ठिकाणी स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला, तुम्ही मॅथचे लाईव्ह क्लास कधी घेणार? ओके, लवकरच सायंकाळच्या वेळेला आपण घेणार आहोत बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक एकशे एक्क्याऐंशी, पंकजा यस म्हणताय. चला, एकाने यस म्हटलं तरी चालतं. आज थोडासा क्लास सुरू करण्यासाठी थोडासा वेळ झालेला आहे, परंतु अगदी सोप्या भाषेत सहज आणि लवकरात लवकर आपण हा क्लास घेणार आहोत. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून. ओके बेटा, उगले, लवकरच आपण सुरू करूया सायंकाळच्या वेळेला. ठीक आहे, चला, वरील उतार्यात किती पौर्णिमेचा उल्लेख आलेला आहे? पर्याय ए चार, पाच, सहा, बारा. आता कोणी कमेंट करू नका, आता फक्त प्रश्नाकडे लक्ष द्या. प्रश्न दुसरा, भारतीय शास्त्राध्या शास्त्राध्यानात पहिला मान कोणाला दिला जातो? पर्याय ए ज्येष्ठांना, गुरुला, नारळाला, दुधाला. प्रश्न क्रमांक पुढचा तुमच्या समोर, गुरुपौर्णिमा कोणत्या महिन्यात येते? पर्याय आषाढ, ज्येष्ठ, श्रावण, भाद्रपद. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, गुरुपौर्णिमेलाच डॅश असे म्हटले जाते. पर्याय ए कोजागिरी पौर्णिमा, बी नारळी पौर्णिमा, सी व्यास पौर्णिमा, डी त्रिपुरी पौर्णिमा. आपल्याला काय गुरुपौर्णिमेला काय म्हणतात हे माहीत आहे, परंतु उतार्यात काय सांगितलं आहे हेही पाहणं खूप महत्त्वाचं असतं. ओके बेटा, सगळं सगळं शिकवलं जाईल. वेगवेगळ्या ट्रिक्स आपण घेऊन येत आहोत. आतापर्यंत सात ते आठ ट्रिक्स. ओके, गणिताच्या आतापर्यंत जवळपास सात ते आठ ट्रिक्स अगदी महत्त्वाच्या आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी त्याला प्रतिसाद दिलेला आहे. जवळपास एक लाख पंच्याऐंशी हजार विद्यार्थ्यांनी एका ट्रिक्सला प्रतिसाद दिलेला आहे, त्या लोकांनी पाहिलेला आहे, विद्यार्थ्यांनी पाहिलेला आहे. प्रश्न पाचवा, मनुष्य आपल्या जीवनातील यशाचे श्रेय कोणाला देतो?
आई वडिलांना, स्वतःला, मित्राला, गुरुला. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचणार आहोत. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. हा उतारा क्रमांक एकशे एक्क्याऐंशी आहे. आता सध्या जे समोर चालू आहे त्याकडे लक्ष द्या. गुरुपौर्णिमा, ज्येष्ठ पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा, नारळी पौर्णिमा, त्रिपुरी पौर्णिमा अशा प्रत्येक पौर्णिमेचे महत्त्व वेगळे आहे. आपण आपण भारतीय संस्कृतीमध्ये या सर्व पौर्णिमा, या सण साजरे करत असतो. अशा पण विद्यार्थ्यांना मात्र आषाढातील व्यास पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमेचे महत्त्व जास्त वाटते. पहा, विद्यार्थ्यांना कोणत्या पौर्णिमेचे महत्त्व जास्त वाटते? व्यास पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा. आणि कोणत्या महिन्यात असते? आषाढ महिन्यामध्ये असते, असे या ठिकाणी सांगितलेलं आहे. कारण मनुष्य कितीही मोठ्या पदावर असला तरी कामाच्या व्यापात गडला जा गाढला गडला असला, गडला म्हणजे व्यस्त असला तरी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची भेट प्रत्यक्ष घेता आली नाही तरी स्मरणाने गुरुच्या रागाचे, प्रेमाचे बोल आठवत असतो. बा प्रत्येकाला आपला गुरु आठवत असतो. तुम्ही आता लहान आहेत तरी सुद्धा तुम्हाला पहिली दुसरीला शिकवलेले गुरु तुम्हाला आजही आठवतात. ओके, आज आम्ही एवढे मोठे झालो म्हणजे वयाने मोठे झालो तरी सुद्धा आम्हाला पहिली दुसरीला शिकवणारे गुरु आजही आम्हाला आठवतात. मी आजही पहिली म्हणजे प्राथमिक शिक्षकांचे माझ्या ज्यांनी माझ्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणला असे गुरु Shaikh sir, Adawale sir, okay, Patil sir असे खूप सारे नावं मी आजही सांगू शकतो. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, आपण आज त्यांची प्रत्यक्ष भेट जरी घेऊ शकलो नाही तर तरी आपण त्यांच्या आठवणीने त्यांचे रागाचे असेल, प्रेमाचे बोल आठवत असतो. आज जो मी जगात यशस्वी आहे त्यात माझ्या गुरूंच्या कष्टाचा फार मोठा वाटा आहे. हे जेव्हा विद्यार्थ्याला कळतं तेव्हा तो खराच यशस्वी होतो. त्यात माझ्या गुरूंच्या कष्टाचा फोर फार मोठा वाटा आहे असे मनोमन आपण जाणत असतो. गुरुला भारतीय शास्त्राध्ययनात पहिला मान दिला जातो. ओके ओके चला, कृष्णा तुझं म्हणणं सगळं मी व्हॉट्सअपला गुरु पाठव, इथं नको. चला आता विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. वरील उतार्यात किती पौर्णिमांचा उल्लेख आला आहे? चार, पाच, सहा, बारा. आत्ताच मी अंडरलाईन केलं होतं किती पौर्णिमेचा. ओके, अक्षदा पर्याय क्रमांक बी म्हणत आहे, व्हेरी गुड. असे विद्यार्थी मला खूप आवडतात कारण ज्यांचं पूर्ण शंभर टक्के लक्ष आहे. ओके, जान्हवी, प्रणव, पार्थ, वेदांत, पंकजा, सई, सार्थक, हिमानी, निश्चितपणे सांगतो की हे विद्यार्थी नवोदयला तर लागतीलच, परंतु आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा यशस्वी होणार. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी गुरूंचं ऐकतात, कारण गुरु गुरूंचा काही स्वार्थ नसतो. गुरूंना वाटतं की आपला विद्यार्थी यशस्वी झाला पाहिजे आणि म्हणून जे विद्यार्थी गुरूंचं ऐकतात निश्चित त्यांच्या आयुष्यामध्ये यशस्वी होतात. चला, व्हेरी गुड, खूप छान. बरेच विद्यार्थी योग्य उत्तर देत आहेत. राज, जयराम, गुंजन, धनश्री, प्रत्येकाचं जरी नाव घेणं शक्य नसलं तरी मी माझं लक्ष आहे कोण नियमित अभ्यास करत आहे, कोण नियमितपणे चाचण्या सोडवत आहे, सगळ्या गोष्टी मी नियमित पाहत असतो. वरील उतार्यात किती पौर्णिमेचा उल्लेख आला आहे? बऱ्याच विद्यार्थ्यांना मी व्हॉट्सअपला पण रिप्लाय दिलेला आहे. काही विद्यार्थ्यांना मी स्वतःहून फोन करतो, आईवडिलांना त्यांच्या फोन करून बोलत असतो की आपल्या विद्यार्थ्याकडे लक्ष द्या, आपला विद्यार्थी आपला पाल पाल्य खूप छान अभ्यास करत आहे वगैरे. ओके, चला, किती पौर्णिमांचा उल्लेख आलेला आहे? तर चार नाही तर पाच पौर्णिमांचा उल्लेख आला आहे, सहा नाही किंवा बारा नाही. पर्याय क्रमांक बी. सर्वांनी उत्तर बरोबर दिलेले आहे, सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, भारतीय शास्त्राध्यानात पहिला मान कोणाला दिला जातो? तर ज्येष्ठांना, गुरुला, नारळाला, दुधाला. सोपा प्रश्न आहे, परंतु याही प्रश्नाचं उत्तर योग्य उत्तर निवडायचे. चला, प्रश्न क्रमांक दोन. अक्षदा, जान्हवी, सार्थक, ढाळे, भार्गवी, मृणाली, प्रणव, वेदांत, कृष्णा, ओके, आदित्य, सई, समर्थ, पार्थ, कल्याणी, राज, पंकजा, आदित्य, सृष्टी, हिमानी, विराज, चला पडघान, कृष्णा, ओके, गुंजन, कल्याणी, धनश्री, प्राची, सार्थक, जयराम, खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणतायत. किशोरी, जयराम, व्हेरी गुड बेटा. पहा, योग्य उत्तर पाहूया. थोडासा वेळ झालेला आहे आपल्याला क्लास सुरू करण्यासाठी, आज थोडंसं वेगाने घेऊया. पहिला मान कोणाला दिला जातो आपल्या भारतीय शास्त्राध्यानामध्ये? ज्येष्ठांना. ज्येष्ठांना तर दिला जातो, परंतु उतार्यात काय सांगितलं आहे? गुरुला, नारळाला किंवा दुधाला नाही. विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थ्यांना वाटतं की ज्येष्ठ असतात त्यांना पहिला मान असतो, परंतु योग्य आहे ते तुमचं म्हणणं पण बरोबर आहे, परंतु उतार्यात काय सांगितलं आहे? नवोदय समितीला काय पाहिजे असतं की त्यांना जे अपेक्षित आहे, उतार्यात काय अपेक्षित आहे ते पाहिजे असतं, आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासमोर, गुरुपौर्णिमा कोणत्या महिन्यात येते? आषाढ, ज्येष्ठ, श्रावण, भाद्रपद. तर हाही प्रश्न सोपा आहे. प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर अक्षदा, व्हेरी गुड, मृणाली, वेदांत, कल्याणी, समर्थ, प्राची, पार्थ, हर्ष, विराज, कृष्णा. ओके, काही विद्यार्थी बंदूक घेऊन तयारच आहेत की प्रश्न पडल्याबरोबर उत्तर त्याचं तुमचं येत आहे. व्हेरी गुड बेटा, खूप छान. पंकजा, गुंजन, कल्याणी, हिमानी, सिद्धी, सई, आदित्य, धनश्री, आदित्य सवने, ओके, चला प्राची, खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक एक ए म्हणत आहेत आणि अगदी बरोबर. गुरुपौर्णिमा कोणत्या महिन्यात येते? आषाढ या marathi महिन्यामध्ये येते, ज्येष्ठ नाही, श्रावण नाही किंवा भाद्रपद नाही. पर्याय क्रमांक ए. एखाद्या वेळेस तुम्हाला सांगतो विद्यार्थी मित्रांनो, जरी श्रावण महिन्यामध्ये येत असेल तरी उतार्यात काय सांगितलं आहे हे खूप महत्त्वाचं असतं, हे मी पुन्हा पुन्हा सांगत असतो आणि म्हणून उतारा काळजीपूर्वक वाचत चला. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, गुरुपौर्णिमेलाच काय म्हटले जाते? कोजागिरी पौर्णिमा, नारळी पौर्णिमा, व्यास पौर्णिमा, त्रिपुरी पौर्णिमा. काय म्हटलं जातं? योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. अक्षदा व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक चारचं उत्तर सार्थक, वेदांत, पार्थ, मृणाली, समर्थ, सार्थक, पंकजा घुले, कृष्णा, भार्गवी, प्रणव, सई, जान्हवी पवळे, आर्यन, प्राची, सृष्टी, जयराम बडे, समर्थ, ओके, देवरे नाव लिहित चला. आदित्य, सिद्धी, हर्ष, कल्याणी, राज, हिमानी, पंकजा घुले, जयराम, चला व्हेरी गुड. वारे, कल्याणी, वृंदा, गुंजन, विराज गोरे, चला खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडत आहेत. गुरुपौर्णिमेलाच काय म्हटले जाते? कोजागिरी पौर्णिमा, उत्तरात तसा उल्लेख नाही. नारळी पौर्णिमा नाही, तर व्यास पौर्णिमा म्हटलं जातं, व्यास गुरु. ओके, त्रिपुरी पौर्णिमा नाही. तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासमोर, मनुष्य आपल्या जीवनातील यशाचे श्रेय कोणाला देतो? आई वडिलांना, स्वतःला, मित्राला की गुरुला? पहा, हा प्रश्न पण खूप महत्त्वाचा आहे. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणतायत. सार्थक, वेदांत, समर्थ, प्रणव, सई, कल्याणी, आदित्य, ओके, हर्ष पर्याय क्रमांक ए म्हणत आहे. आपण आपल्या आईवडिलांना तर श्रेय देतोच. ओके, पहिला गुरु आपला आईवडीलच असतात. परंतु उतार्यात काय सांगितलं आहे? मनुष्य आपल्या जीवनातील यशाचे श्रेय कोणाला देतो? आईवडिलांना उतारात सांगितलेलं आहे का? नाही. स्वतःला नाही, मित्राला नाही, तर गुरुला देतो असं उतार्यात सांगितलेलं आहे. आणि म्हणून हर्ष बेटा पर्याय क्रमांक ए हे उत्तर नाही, तर पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा पाचपैकी पाच प्रश्नांची उत्तरे समर्थ म्हणते बरोबर आली. खूप खूप अभिनंदन सई बेटा, किशोरी, सर्वांचं अभिनंदन. आता लगेच आपण पुढच्या उताराकडे वळणार आहोत. थोडंसं वेगाने उतारा घेऊया आपण. उतारा क्रमांक एकशे ब्याऐंशी वा. दोन उतारे आपण घेत आहोत नेहमीप्रमाणे. उतारा वाचण्या उताराखालील प्रश्न आणि पर्याय वाचूया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला नंतर निवडायचे आहेत. अगोदर प्रश्न पर्याय काळजीपूर्वक वाचा, नंतर उतारा वाचून प्रश्न सोडवा, जेणेकरून आपला वेळ वाचणार आहे. कारण स्पर्धा परीक्षा ही वेळेवर असते, वेळेची मर्यादा असते. ओके, कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त प्रश्नांची उत्तरे आपल्याला निवडायची असतात. निवेदकाला मुलाचा चेहरा का दिसला नाही? आता निवेदक म्हणजे काय वगैरे आपण पाहणार आहोत. पर्याय ए, तो मुलाला घाबरला. बी, मुलगा वेगाने निघून गेला. सी, मुलाला तो आवडला नव्हता. डी, मुलगा कुरूप होता. पुढचा प्रश्न, अचानक कोण दिसले? चंद्र, शिटी वाजवणारा मुलगा, लेखक, सायकल. प्रश्न पुढचा, मुलाने पुढीलपैकी काय घातलेले नव्हते? स्कार्फ, टोपी, ओव्हरकोट, ब्लेझर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. पहा, हे प्रश्न वाचले आणि पर्याय वाचला की आपल्याला लक्षात येतं की अं, उतार्या उतारा कशावर अवलंबून आहे ते लक्षात येतं किंवा त्या उतार्याचं शीर्षक पण आपल्याला निवडायला सोपं जातं. मुलाने फिरायला गेलेल्या माणसाचा हात का धरला नाही? पर्याय ए, तो कामात होता. बी, त्याला तो आवडत नव्हता. सी, त्याला घाई होती. आणि डी, तो एक भूत होता. बापरे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. मुलाच्या बाबतीत सगळ्यात विशेष गोष्ट कोणती? पर्याय ए, तो सायकल वेगात चालवत होता. बी, त्याचे डोळे चांदण्याप्रमाणे चमकदार आणि थंड होते. सी, त्याने शाळेचा गणवेश घातला होता. आणि डी, तो शिट्टी वाजवत होता. विशेष गोष्ट विचारलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता या सर्व प्रश्नांची उत्तरे उतारा वाचल्याशिवाय आपल्याला लक्षात येणार नाहीत, म्हणून उतारा आपण समजपूर्वक, आकलनपूर्वक मोठ्याने वाचणार आहोत. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. उतारा क्रमांक एकशे ब्याऐंशी वा. पौर्णिमेची रात्र होती. रात्र कोणती होती? आत्ताच पौर्णिमेवरती एक आपला उतारा झालेला आहे, परंतु दुसरा उतारा सुद्धा पौर्णिमेवर दिसत आहे. पौर्णिमेची रात्र होती. लख्ख चांदणे रस्त्यावर पडले होते. म्हणजेच चंद्रप्रकाश, सूर्यप्रकाश नव्हे तर चंद्राचा प्रकाश, चांदण्याचा प्रकाश पडला होता. मी हळूहळू चाललो होतो. मी म्हणजे कोण आहे माहीत नाही. अचानक शिट्टीचा आवाज ऐकू आला. शिट्टी वाजली. रात्रीची वेळ. आधी मला वाटले की हा कोणीतरी माझ्यासारखाच अपरात्री भटकणारा असणार, म्हणजे रात्री फिरणारा असणार. शिट्टीचा आवाज जोरदार आणि आनंदी होता. पहा, शिट्टी कशी होती? जोरदार तर होताच, परंतु त्या आवाजावरून असं वाटलं की तो आनंदी आवाज होता. अचानक सायकलवर सायकलवर बसलेला एक मुलगा माझ्या शेजारूनच वेगात पुढे निघून गेला. मला त्याचा चेहरा दिसला नाही. काही मिनिटातच तो परत वळून आला. यावेळेस तो माझ्यापासून काही फुटावर थांबला आणि माझ्याकडे पाहून हसला. अरे बापरे, रात्रीच्या वेळी अचानक आपल्याही अंगावर, माझ्याही अंगावर आता काटा येत आहे. तो सडसडीत अंगाचा होता, म्हणजे सरळ चौदा वर्षाचा वाटत होता. त्याने एक शाळेचा ब्लेझर, एक टोपी आणि एक स्कार्फ असा गणवेश केला होता. शाळेचा जो काही ब्लेझर असतो, कोट म्हणतो आपण त्याला, ओके, एक टोपी होती आणि स्कार्फ असा वेश केला होता. त्याचे डोळे चांदण्याप्रमाणे चमकदार आणि थंड होते. सायकलला घंटी नाही, मी म्हटले. तो काही बोलला नाही. ओके, निवेदक किंवा लेखक ज्यांनी हा उतारा लिहिला त्यांनी काय म्हटलं त्या मुलाला? सायकलला घंटी नाही. मी मी तो काही बोलला नाही. मी आपला हात पुढे केला, पण त्याने तो हात हातात घेतला नाही. मग अचानक तो वेगाने निघून गेला. दुसऱ्या दिवशी मला सांगण्यात आलं की तो शिट्टी वाजवणारा मुलगा म्हणजे एक भूत होते. बापरे.
भूत. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक, निवेदकाचा मुलगा निवेदकाला मुलाचा चेहरा का दिसला नाही? पर्याय ए, तो मुल मुलाला घाबरला, बी मुलाला मुलगा वेगाने निघून गेला, मुलाला तो आवडला नव्हता, आणि डी मुलगा कुरूप होता. चला ऋतिका, प्राची, हर्ष, प्रणव, मृणाली, सई, वृंदा, कल्याणी, तुम्हाला उतारा वाचून भीती वाटली असेल परंतु घाबरण्याचं काही कारण नाही. चला सृष्टी, हिमानी, भाग्यश्री, प्राची, वैष्णवी, व्हेरी गुड. प पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. कारण मुलाला चेहरा का मुलाचा चेहरा का दिसला नाही? तो घाबरला, मुलाला घाबरला होता का लेखक किंवा निवेदक? नाही. मुलगा वेगाने निघून गेला म्हणून चेहरा दिसला नाही. मुलाला तो आवडला नव्हता म्हणून का? मुलगा कुरूप होता म्हणून नाही. तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर. पुढचा प्रश्न, अचानक कोण दिसले? पर्याय ए चंद्र, शिटी वाजवणारा मुलगा, लेखक, सायकल. प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर. चला प्राची पर्याय क्रमांक बी म्हणत आहे. प्रणव कदम, कृष्णा, समर्थ, मृणाली, वेदांत, सई, भगत, वारे, जयराम, वृंदा, कल्याणी, हर्ष, क्रांती, ओके, पंकजा, राज, ऋतिका, सार्थक, हिमानी, सृष्टी, गुंजन, कल्याणी, जयराम, विराज. उत्तर लिहा बेटा. आर्यन, भार्गवी, वैष्णवी, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. शि अचानक कोण दिसले? चंद्र दिसला का नाही? शिटी वाजवणारा मुलगा, लेखक, सायकल नाही. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं, त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, मुलाने पुढीलपैकी काय घातलेले नव्हते? स्कार्फ, टोपी, ओव्हरकोट, ब्लेझर. सोपा प्रश्न आहे. मुलाने काय घातलं नव्हतं? आराध्या, प्राची, प्रणव कदम. ओके, पर्याय क्रमांक सी म्हणत आहे. सार्थक, मृणाली, हिमानी, वारे, कृष्णा, समर्थ, अक्षदा, वेदांत, राज, भगत, कल्याणी, पंकजा, आर्यन, वृंदा, सृष्टी, क्रांती, सई गडाख, समर्थ, जान्हवी पवळे, गुंजन, कल्याणी. चला वे व्हेरी गुड. खूप सारे वेगाने तुमचे उत्तर येत आहेत. मुलाने पुढीलपैकी काय घातलेले नव्हते? स्कार्फ घातले. आता न नव्हते असं विचारलेलं आहे, म्हणजे निगेटिव्ह प्रश्न असतो तेव्हा काय करायचं? काय घातलेले होते ते पाहूया. स्कार्फ घातला होता का? हो. टोपी घातली होती का? हो. ओव्हरकोट घातले होते का? नाही. ब्लेझर घातले होते का? होय. तर काय घातले नाही? पर्याय क्रमांक सी, ओव्हरकोट. जयराम बेटा, एकाच वेळेस उत्तर लिहा. सिद्धी, श्रीकर, आदित्य. ओके, चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणतायत आणि अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, मुलाने फिरायला गेलेल्या माणसाचा हात का धरला नाही? तो कामात होता, त्याला तो आवडत नव्हता, त्याला घाई होती, तो एक भूत होता.
ओके, प्रणव, जान्हवी, बापरे, अक्षदा, कृष्णा, मृणाली, आर्यन, सार्थक, वारे, कल्याणी, पार्थ, वेदांत, सई, पंकजा, भार्गवी, सृष्टी, समर्थ, आराध्या, क्रांती, ओके, प्राची, विराज, सवने, नावली चला, कल्याणी, कोरे, व्हेरी गुड. चला, गुंजन, वैष्णवी, सिद्धी, आदित्य, ऋतिका, समर्थ, नेहरे, नावली चला, श्रीकर, जयराम, राज, शहाजी माळी, व्हेरी गुड बेटा. चला, खूप सारे विद्यार्थी. हा कृष्णा, एक्स्ट्रा क इमोजी नको, ओके, नाहीतरी आम्हाला भीती वाटेल, आम्ही पळून जाऊ. मुलाने फिरायला गेलेल्या माणसाचा हात का धरला नाही? तो कामात होता म्हणून का नाही? त्याला तो आवडत नव्हता म्हणून का नाही? त्याला घाई होती म्हणून का नाही? तो एक भूत होता. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर. जयराम बेटा, एकाच वेळेस उत्तर कमेंट करत चला. नाव नाही आलं तरी चालतं, परंतु कमेंट तुमच्या रेकॉर्ड होत आहेत. पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक पाच, मुलाच्या बाबतीत सगळ्यात विशेष गोष्ट कोणती? तो सायकल वेगात चालवत होता. त्याचे डोळे चांदण्याप्रमाणे चमकदार आणि थंड होते. त्याने शाळेचा गणवेश घातला होता. तो शिटी वाजवत होता. सोपा प्रश्न. चला, प्रणव कदम, पार्थ, प्राची, सर्वात अगोदर उत्तर प्राची, व्हेरी गुड. पंकजा, सार्थक, अक्षदा, समर्थ, कोरे, मन ममता भगत, okay, Aaradhya, Jairam, very good. Janhavi, Samarth, Sai, Kalyani, Aryan, Himani, Viraj, Bhargavi, Vaishnavi, Harsh, Arnav, okay. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. योग्य उत्तर पाहूया. मुलाच्या बाबतीत सगळ्यात विशेष गोष्ट, सायकलवरचा मुलगा कोण होता? सर्वांनाच माहीत झालं. ओके, तो सायकल वेगात चालवत होता ही विशेष गोष्ट होती का नाही? त्याचे डोळे चांदण्याप्रमाणे चमकदार आणि थंड होते ही विशेष गोष्ट होती. त्याने शाळेचा गणवेश घातला होता ही विशेष गोष्ट होती का नाही? तो शिट्टी वाजवत होता का म्हणून ती विशेष गोष्ट नव्हती, तर त्याचे डोळे चांदण्याप्रमाणे चमकदार मुलाच्या बाबतीत विचारलेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. बापरे, कृष्ण काय म्हणतोय, तो मुलगा माझाच मित्र होता. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण दोन उतारे घेतलेले आहेत. सर्वांनी खूप छान उत्तरे पण निवडलेली आहेत आणि सर्वांना मजा पण आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा तुम्हाला आवडला असेल तर लाईक पण करत चला. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे गणिताचे ट्रिक्स, टेक्निक्सचे व्हिडिओ, बुद्धिमत्तेचे व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन येईल, म्हणून बेल आयकॉनला पण प्रेस करत चला. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबूया. Good bye, have a nice day.